बुलेटिनच्या सुरुवातीलाच Jalna मधून एक मोठी बातमी आहे. Jalna महानगरपालिकेचे आयुक्त Santosh khandekar याला 10 लाख रुपयांची लाच घेताना Jalna ACBनं अटक केली आहे. Jalna महानगरपालिकेअंतर्गत केलेल्या कामाचं बिल मंजूर करण्यासाठी कंत्राटदाराकडून ही लाच स्वीकारताना ACBच्या पथकानं या आयुक्ताला रंगेहात पकडले. Jalna शहरामधल्या डीपी रोड, सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि मनपाच्या तिसऱ्या मजल्याच्या कामाची वर्क ऑर्डर तसंच बिलांच्या मंजुरीसाठी आरोपी खांडेकरनं तक्रारदाराकडे 20 लाखांच्या लाचेची मागणी केली होती. ACBनं आरोपी खांडेकरच्या शासकीय निवासस्थानी सापळा रचला आणि 10 लाखांची लाच स्वीकारताना त्याला अटक केली आहे. दरम्यान पहाटेपर्यंत Jalna आणि Sambhajinagar पथकाकडून खांडेकरच्या घराची झडती सुरू आहे.
खूप खूप आनंद वाटला, कारण की असा भ्रष्ट अधिकाऱ्याला ECBने जी कारवाई केली त्यांच्या स्वागतासाठी आम्ही हे फटाके फोडलेले आहेत. अशा अधिकाऱ्यावर ECBने तात्काळ कारवाई करण्यात यावी.
असे आणखी किती अधिकारी आहेत Jalna त?
Jalna मध्ये जिल्हा परिषदला आहे, बांधकाम विभागाला आहे, PWDला, जलसंधारणला आहे.